नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मोजे करंजेपूल येथे फायनलमध्ये नक्की काय गोंधळ उडाला? तर मंडळी, आज महाराष्ट्र केसरी करंजेपूल मैदानात सर्व मोठे मोठे नंदी उपस्थित होते आणि खूप दिवसांनी आपला संभाजीनगर एक्सप्रेस लखन, संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर कॉकटेल हे मैदानात उपस्थित होते. तर आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी पिंटू शेट मोडक वडकीकरांचा कॉकटेल आणि बावधनकरांचा लक्षा ही आजच्या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरली. व मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.